नमस्कार, आज आपण केस, त्वचा, हाडेदुखी, सांधेदुखी तसेच मधुमेह, कोलेस्ट्रॉल अशा अनेक आजारांवर अतिशय उपयुक्त असे पौष्टिक जवसाचे लाडू बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत आणि लहान मुले आणि महिलांसाठी तर खूपच फायदेशीर आहेत. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धी वाटी जवस, अर्धी वाटी सुके खोबरे घेतलं आहे, अर्धी वाटी तूप, नंतर अर्धी वाटी काजू बदाम, 1 वाटी खजूर, त्याच्या बिया काढून मी या पद्धतीने कट करून घेतलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी सूर्यफूल आणि मगजबी घेतले आहे. तर एवढं साहित्य आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. सुरुवातीला कढई गरम झाल्यानंतर जवस भाजून घ्यायचे आहेत. जवस छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जवस जर कच्चे राहिले तर लाडू नंतर खायला तेवढेच चांगले लागत नाहीत. तर बघू शकता जवसाचा कलर चेंज झाला आहे, छान खरपूस असे भाजले गेले आहेत. प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेतले आहेत. नंतर सुकं खोबरं किसलेलं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरेसुद्धा जास्त काळपट करायचं नाही, थोडासा लालसर रंग आला की काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता खोबरंसुद्धा आपलं छान भाजून झालं आहे, ते काढून घेते. नंतर आपल्याला अर्धी वाटी ज्या बिया घेतल्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी सूर्यफूल, मगजबी आणि भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत, त्यासुद्धा छान भाजून झाल्यानंतर थंड व्हायला काढून घेतल्या. नंतर ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी काजू बदाम वापरले आहेत, ते सुद्धा 1 चमचा तूप घालून थोडेसे खरपूस असे भाजून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर कढईमध्ये तूप घालायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून तूप घातलं आहे आणि आता गव्हाचं पीठ आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान खरपूस असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी सुरुवातीला 2 चमचे तूप घातलं होतं, आणखी इथे मी थोडंसं तूप घालत आहे. हे लाडू बनवण्यासाठी अर्धी वाटी तूप लागते. तर बघू शकता इथे लालसर असं हे पीठ झालं आहे, हे सुद्धा मी काढून घेते. आणि शेवटी आणखी 1 चमचाभर इथे तूप घातलं आहे. आणि आता खजूर आपल्याला 3-4 मिनिटे मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. खजुराच्या बिया काढून मी थोडेसे खजूर या पद्धतीने कट करून घेतले आहे. खजूरसुद्धा इथे मी थंड व्हायला काढून घेते आणि सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे इथे थंड करून घ्यायचे आहेत. इथे मी साखर गूळ न वापरता हे लाडू बनवत आहे, त्यामुळे खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. थंडीमध्ये आवर्जून असे लाडू नक्की करून पहा.
महिलांसाठी त्वचा आणि केस गळतीसाठी भरपूर हे फायदेशीर असे लाडू आहेत. तर मी ते बघू शकता जवस मिक्सरला फिरवून घेतले आहे. नंतर खोबरे आणि ड्रायफ्रूट्स फिरवून घेतले. नंतर शेवटी खजूर मिक्सरला फिरवून घेतले आहे. खजूरसुद्धा याच्यात मी मिक्स केली आणि नंतर जे गव्हाचं पीठ होतं ते सुद्धा याच्यात घालायचं आहे. सर्व छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकता छान बाइंडिंग येत आहे. इथे आपल्या बघू शकता लाडू छान असा गोल गरगरीत झाला आहे. अशाच पद्धतीने इथे मी राहिलेले सर्व लाडू बनवून घेते. तर एवढ्या साहित्यात मीडियम साईजचे 15 लाडू बनवून तयार होतात. तर इथे आपले अत्यंत पौष्टिक असे जवसाचे लाडू बनवून तयार झाले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.